नमस्कार, मी छाया, आपलं सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आणखीन एका नवीन दिवसाची मस्त अशी सकाळ सकाळ सुरुवात झाली होती आणि व्हिडिओला पण मी सकाळी सुरुवात केली होती. तर हा व्हिडिओ आहे दोन दिवसाचा एकत्र केलेला, म्हणजे कालचा आणि आजचा. काल होती नागपंचमी, तर काल अगदी थोडासाच मी शूट केला होता आणि बाकीचा आज शूट केलेला आहे, कारण तब्येत थोडीशी बरी नव्हती त्यामुळं. आणि परवाचा व्हिडिओ आपला सोमवारचा जो मी काल अपलोड केला ना, त्या व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रेम दिलं, त्यासाठी मनापासून आभारी सर्वांची. आणि टेरेस गार्डनमध्ये आले होते ना मी, तर आपल्या गुलाबाला एवढे फुलं आलेत ना, चला म्हणलं आपल्या गुलाबाच्या फुलांपासून झाडांपासूनच व्हिडिओची सुरुवात करूया. तर किती कळ्या आल्यात गुलाबाच्या झाडाला तुम्ही बघू शकता. तर गुलाबाला एवढे फुलं येतात ना, त्याचं एकच कारण आहे. बऱ्याचशा ताई विचारत असतात की तू कोणतं खत घालती, काय घालती. तर ताईंना गुलाबाच्या झाडाला आम्ही शेणखत घालतो आणि डी ए पी खताचे सात आठ दहा दाणे देत असतो आम्ही फक्त एक दोन महिन्यातून. तर गुलाबाच्या झाडाला खूप सारे फुलं येतात बरं का. तर हे पहा आता नागपंचमीचं मी तुम्हाला थोडंसं दाखवते. तर मला सर्दी पण झाली होती आणि प्रॉब्लेम पण आला होता. सोमवारी पूजा झाली सकाळची आणि त्यानंतर संध्याकाळी लगेच प्रॉब्लेम आल्यामुळं दुसऱ्या दिवशी पंचमीचं मला पूजा करायला जमलं नाही. तर पंचमीच्या दिवशी सागरला म्हणलं मी आजारी पडले रे, मला खूप कणकण आल्यासारखी झाली, आता पूजा कोण करण काय. तर सागर म्हणतो तू पूजा करत असते ना तर ते मी थोडंफार पाहत असतो म्हणला, थोडंफार मला येतं, पण तुझा जो पाठीमागचा पंचमीचा व्हिडिओ आहे ना तो पाहून म्हणला मी पूजा करण म्हणला, टेन्शन घेऊ नको, तू आराम कर म्हणला. तर पहा आत्ताच्या म्हणजे माझ्या मुलांनाच माझे व्हिडिओ पाहून पूजा करता येते, सगळं ते पाहून करतात, तर आपल्या पुढल्या पिढीला पण कामाला येणारच आहे ना. तर खूप छान वाटलं मला नाही का, असं काहीतरी चांगलं काम करते असं थोडंसं प्राऊड फील झालं मला. कारण कसं आहे ना, मला वाटतं आपले सणवार जुनी परंपरा ही कुठंतरी पाठीमागं पडत चालली, त्यामुळं व्हिडिओच्या माध्यमातून का होईना मी मांडण्याचा प्रयत्न करते. जेवढं मला माहिती ना तेवढी मी माहिती सांगण्याचा प्रयत्न करते, म्हणजे आपल्या पुढल्या पिढीला कामाला येईल. तर माझाच मुलगा सागर पाहता पाठीमागच्या वर्षीचा जो पंचमीचा व्हिडिओ होता ना, त्याच्या मोबाईलवर त्यांनी तो व्हिडिओ लावला आणि मी जशी पूजा करते, काय म्हणते काय वगैरे सगळं पाहून ऐकून तो तशी पूजा करत होता. एवढं भारी वाटलं ना ताईंनो. आणि आकाश त्याच्याजवळ बसलेला होता, आकाश त्याचं शूट घेत होता. आकाश म्हणला तू कशी पूजा करतोय ना मी पाहतो पण आणि तुझं शूट पण घेतो म्हणला. तर आपली मुलं आपली परंपरा ही पुढं चालवतायत हे पाहून खरंच इतकं छान वाटलं आणि ताईंनो माझं मन तर भरून गेलं. आणि फौजी साहेबसुद्धा पाहत होते, फौजी साहेबांना पण खूप छान वाटलं. लहानपणी मला असं वाटायचं किंवा माझी आई गेल्यानंतर पण वाटायचं की मला मावशी पण नाही, मला बहीण पण नाही आणि मला आता मुलगी पण नाही झाली असं वाटायचं. मनात खूप चुरचूर लागून राहायची. पण माझ्या मुलांना मी असे संस्कार दिले ना, ते मला आईसारखं, मैत्रिणीसारखं, बहिणीसारखं, मावशीसारखं, सगळ्यांसारखं मला ते समजून घेतात.
प्रेम देतात, त्यामुळं मला काहीच नाही वाटत. कसं आहे ना, आपल्या मुलांना आपण कसे संस्कार देतो ना त्याच्यावर डिपेंड असतं. एक वेळेस आपण प्रॉपर्टी त्यांना काहीच नाही कमवून जायची, काहीच नाही ठेवून जायचं, पण त्यांना संस्कार द्यायला कुठंच कमी नाही पडायचं, तेच त्यांना पुढं कामाला येतं. तर मी आजारी होते आणि मला सर्दी पण झालेली होती, सारख्या शिंका चालूच होत्या. तर मी लागले स्वयंपाकाला. तर फौजी साहेब काय बोलले, आम्ही चौघं मिळून काहीतरी बनवतो म्हणले, तू टेन्शन घेऊ नको, तू आराम कर. पण म्हणलं वर्षाचा सण आहे आणि काही केलं नाही ना गोडधोड ते कसं तरी वाटतं. मग नैवेद्य दाखवायचा नव्हता. नैवेद्य सागरला म्हणलं तुझ्या लाया आणल्यात ना बाजारातून, त्या लायांच्यावर तू गुळ ठेव, गुळ आणून आणि तोच नैवेद्य ठेव आता. म्हणलं मग तेच नैवेद्य दाखवतो आता. तर मग नैवेद्य दाखवायचं नव्हतं. मग फौजी साहेब म्हणले कशाला करते काय पुरणपोळ्या वगैरे, पण म्हणलं आता वर्षाचा सण आहे ना, नको म्हणलं, लेकरं बाळं खातात, छान वाटतं. तर मग मी उठले आणि लागले स्वयंपाकाला. डाळ शिजू घातली, त्यानंतर पीठ मळलं, पुरण बनवलं, आमटी बनवली आणि तेलकट काहीच नव्हतं तळलं, बाकी फक्त एवढंच बनवलं होतं. म्हणलं आता नैवेद्य नाही दाखवायचा काय नाही, मग आपलं सिंपल सिंपल फक्त आमटी भात आणि पो पुरणपोळ्या करते म्हणलं, तेवढंच बनवलं होतं. आणि सागरची पूजा तुम्ही बघू शकता, त्यांनी मस्त तांदळाचे नागदेवता बनवलेत आणि हळदी कुंकू फूल वाहिले, लाह्या वाहिल्यात आणि वाट्या दोन्हीकडे दोन वाट्या ठेवल्या होत्या त्यांनी. मला एक कोपऱ्याला कसं काय नैवेद्य ठेवायचा म्हणला, तू लायांच्या दोन वाट्या ठेवतो म्हणला मी दोन साईडला. तर अशी पूजा केली होती सागरनी नागपंचमीच्या दिवशी. आणि जरा जिवंतिकाचा जो फोटो लावतो ना आपण श्रावण महिन्यामध्ये, पूर्ण महिनाभर आपण त्याची पूजा करायची असते, दर शुक्रवारी पूजा करायची असती. तर तो फोटो आहे ना, ती फ्रेम त्यांनी त्या कपड्याला चिपकवली होती. तर मंदिरामधले कपडे बिपडे काहीच बदलले नव्हते त्यांनी, कारण त्यांनी देवांना आंघोळ घातलीच नव्हती, फक्त गंगाजल शिंपडलं होतं देवांच्यावर आणि फुलं वाहिले होते. कारण त्याला एवढं बारीक सारीक यायचं नाही ना, त्यामुळे तो म्हणला बाई मला एवढं डीपमध्ये यायचं नाही, जेवढं येते मला तेवढं करतो म्हणला मी. तर रांगोळी पण तुम्ही बघू शकता, जी मी सोमवारी रांगोळी काढली होती ना फरचीवर त्या गणपती बाप्पांची, तो म्हणला बाई मला रांगोळी नाही काढता यायची, मी काय करतो ती फरची तशीच उचलून साईडला ठेवतो आणि पूजा झाली ना ती पुन्हा फरची तिथं मांडून देतो, तुझ्यासारखी मला काय रांगोळी येणार नाही म्हणला. त्यामुळे त्यांनी फरची साईडला ठेवली होती. आणि आता पुन्हा ती गणपती बाप्पाची रांगोळीची फरची त्यांनी समोर मांडून दिली आणि मस्त त्याला जेवढं येतंय ना पाहून तेवढी त्यांनी पूजा केली. आणि माझं इकडं पुरणाचं काम चालू होतं. आता पुरण पण करून झालं होतं, आमटीला उकळी पण आली होती, आमटी झाली होती, भात झाला होता, गुळवणी झाली होती, फक्त मला पोळ्या लाटायच्या होत्या. तर आमच्या घरामध्ये पुरणपोळी सगळ्यांनाच आवडती, त्यामुळं असं काही सणवार असलं ना मी आवर्जून पुरणपोळी करत असते. आणि सणवार जरी जास्त दाट नाही आलं, मध्ये आलं नाही ना, तरी मी आवर्जून मध्ये का होईना असंच त्यांना खायला करत असते. आणि पुरण घातलं ना मी मग अर्धा पाऊण किलोचं एक किलोचं घालत असते, कारण पुरणपोळ्या केल्या ना दोन दिवस दोन टाईम ते पोटभर पोळ्या खातात, त्यामुळं मी पुरण पण जास्त घालत असते आणि मस्त पुरण भरून गुबगुबीत पुरणपोळ्या करत असते. तर स्वयंपाक झाला, आमचं सगळ्यांचं जेवणच झाले आणि त्यानंतर मग आराम केला सगळ्यांनी.
नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. तर आणखीन एका नवीन दिवसाची मस्त अशी सकाळ सकाळ सुरुवात झालेली आहे. व्हिडिओला पण मी सकाळी सुरुवात केली. तर काल होती नागपंचमी आणि आज सकाळी घरातलं थोडंसं काम आवरले, टेरेसवरती आले. तर टेरेसवरती आपलं स्टोरूम बनवलेलं आहे ना, त्या स्टोरूममध्येच थोडंसं काम चालू आहे. म्हणजे त्याच्यामध्ये फरशा टाकायचं नाही ठरलं, फरशा नको म्हणले फौजी साहेब. तर त्या फरशाने जर पाणी पकडलं तर टेरेसला पुन्हा प्रॉब्लेम व्हायचा, त्याच्यामुळं फौजी साहेब बोलले आपण त्याच्यामध्ये कलरवाल्यांकडून थोडा प्रायमर मारू आणि प्रायमर मारून मग जो टेरेसवरती कलर मारतात ना वॉटरप्रूफ, तर तो वॉटरप्रूफ कलर मारायचं ठरलंय. तर असं चालू आहे काम आपल्या स्टोरूममध्ये. तर त्यामुळे फौजी साहेब, कलरवाले भैया ते आम्ही आलो आता टेरेसवरती. आणि वातावरण तर एवढं खराब आहे ना, आभाळ तर एवढं आलंय आणि सारखं वारं चालू आहे, थंडी वाजल्यासारखी होती. मला तर काल एवढी सर्दी झाली ना, कालपासून असं तोंड सुजल्यावर झालंय सर्दीनी. आणि थोडं आजारी असलं ना मूडच एकदम वेगळाच होऊन जातो. तर बऱ्याचशा ताई बोलत असतात की छाया तू नेहमी एवढी कसं काय फ्रेश राहते? तर नाही ताई नो, मला पण आजार पण येत असतं, मध्ये मध्ये असे आजारी पण पडत असते, काही ना काही थोडंफार चालूच राहतं. ओली मातीनं हजार गती माणूस जाते, काही ना काही चालूच राहतं. तर कालपासून थोडंसं कसतरीच झालंय एकदम, तोंड तर असं सुजलंय ना सर्दीनी, हे सायनस दुखतं माझं सगळं ना सर्दीनी, तर नाकाचा हाड वाढलेलं आहे त्यामुळं. तर असं चालू आहे. तर चला आता टेरेसवरती आले मी, तुम्हाला वातावरण दाखवते. एवढं खराब वातावरण झालंय ना. आणि हे पहा, सारखं आभाळ येतंय आणि पळत आहे, एका परचा मोठा पाऊस पण येऊन जाईना आणि सारखं आभाळ आहे ना, त्याच्यामुळं सोलरचं पाणी पण तापत नाही, थंडच पाणी राहतंय. आणि आमच्या घराच्या पाठीमागं ह्या साईडला सगळं मोकळंच आहे ना, तर पाखरांचा असा चिवचिवाट चालू राहतो, इतकं भारी वाटतं ना. आणि जनावरं पण चरायला येतात, तर जागा बदलून बदलून जनावरं चरायला येतात बरं का. कधी आपल्या घराकडे येतात, कधी इकडं पाठीमागं जातात. कसं आहे ना, त्यांना चरायला पण भेटतं ना, त्याच्यामुळं ते मग जागा बदलून बदलून चरायला येतात. तर हे पहा आता तिकडेच आज जनावरं चरायला, काल आपल्या इकडं होते. आणि जनावरं चरत आहेत ना, त्याच्या पलीकडं ऊस वगैरे लावलेलं आहे, म्हणजे लोक शेत करतात अजून बरं का, इथं जास्त काय प्लॉटिंग पडलेलं नाहीये. तर मोकळं वातावरणामुळं छान वाटतंय अजून. आणि त्या मोठ्या बिल्डिंग दिसतात ना, तर त्या बायपासच्या कल्याण रोडच्या दिसतात. आणि आपल्या स्टोरूमला कलर द्यायचा आहे ना आतून, म्हणजे जो वॉटरप्रूफ कलर असतो ना तो मारायचा आहे खाली, फरच्या काही बसवायच्या नाही असं ठरवलं.
आम्ही मला आता कलर करायला
हो, आले कलर करायला आता.
यांना सांगून सांगून दमलो होतो, यांनी आज तशी मनावर घेतलंय वॉटरप्रूफिंग करायचं सगळं.
हो ना, आताशी मनावर घेतलंय. आणि हे सचिन भाऊ घोडके आहेत ना, एशियन पेंटचे मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत बरं का. असं कलरचे कामं घेतात ते मोठ्या बिल्डिंगचे, घरांचे. त्यांच्याकडं वर्कर लोक पण भरपूर आहेत ना.
त्यांच्याकडं असे मोठाले कामं असतात ना कलरचे, त्यामुळे त्यांच्याकडं कलरच्या बादल्या भरपूर मोकळ्या असतात ना. तर आपले जे टेरेसवरती झाडं लावलेले आहेत ना त्यांच्याकडून नुसत्या बादल्या आणलेल्या आहेत झाडं लावायला. आणि कसं आहे ना, मोठ्याल्या बादल्या आहेत ना त्याच्यात जास्त मा माती पण मावती आणि माती जास्त मावते, त्याच्यामुळं झाडाला त्या पोषण जास्त मिळतं आणि झाडं इतकी भारी येतात ना कलरच्या बादलीमध्ये ताईंनो. तर टेरेसवरती जेवढ्या बादल्या दिसतात ना आपल्या झाडांच्या, तेवढ्या बादल्या यांच्याकडल्याच आहेत. फौजी साहेबांनी त्या बादल्यांना बाहेरून मस्त कलर केला निळ्याना, तर त्या बादल्या एकदम छान वाटतात. आता हे टेरेसवरती जे स्टोरूममध्ये कलर करायचं आहे ना वॉटरप्रूफ, तर आधी काय करतात ते भैया पुट्टी वगैरे भरत काहीतरी कालवतात आणि टेरेसची फिनिशिंग करतात, म्हणजे खड्डे वगैरे असतील तर ते भरून काढतात सगळे. आणि त्यानंतर मग प्रायमर मारतात सगळ्यात आधी, त्यानंतर मग दोन हात कलरचे मारतात. तर एकदम इतकं मऊ होतं ना ते टेरेस, खूप भारी होतं. असं म्हणतात ते वॉटरप्रूफ कलर मारलं ना टेरेसला, टेरेस आपलं लीक होत नाही. म्हणजे कालांतराने काय होतं, टेरेसला आपल्या स्लॅबला चिरा पडतात आणि त्याच्यातून पावसाचं पाणी थोडंसं खाली मुरायची शक्यता असती, झिरपायची शक्यता असती. आणि आपण हा वॉटरप्रूफ कलर जर मारला ना टेरेसला, अजिबात आपल्या छताला काहीच होत नाही आणि आपल्या छताची लाईफ वाढती. त्यामुळे सगळ्याच टेरेसला आम्हाला वॉटरप्रूफ कलर मारून घ्यायचा आहे. पण सध्या आता पावसाचं वातावरण आहे ना, त्यामुळं थांबलोत. सध्या फक्त आता स्टोरूममध्येच कलर मारायचा आहे. आणि आपलं बेलाचं झाड कसलं भारी झालं तुम्ही बघू शकता. एक दोन ताई बोलत होते की तुमचं बेलाचं झाड दाखवा, तर एकदम अशी छोटीशी काडी लावली होती बरं का, मी कटिंगच लावली होती. फौजी साहेबांना सांगितलं होतं महाशिवरात्रीला मला तुम्ही बेलाचे पानं आणून द्या, तर त्यांनी मोठ्या बेलाच्या झाडाच्या आहेत ना फांद्याच आणल्या होत्या. तिथं ड्युटीला जायचे ना, तिथं मोठं झाड होतं, त्यांनी फांद्या आणल्या होत्या. मी त्याचे पानं घेतले महादेवांना अर्पण करण्यासाठी काढून, पण जी काडी राहिली होती ना जी फांदी, तर ती मी अशी रवून दिली होती मातीमध्ये, तर एवढी भारी फुटली ना ती. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या बेलाच्या झाडाला आहे ना तीन पानाची पानं, चार पानाचे, पाच पानाचे अशी पानं येतात बरं का. खूप भारी पानं येतात. म्हणतात ना जे बी आपण मातीमध्ये टाकलंय तेच उगवलं जातं, तर तसंच आहे. ज्या झाडाची फांदी आणल्या होत्या ना फौजी साहेबांनी, त्या झाडाला पण चार पानाचे, पाच पानाचे, तीन पानाचे एवढे भारी पानं असायचे ना, फौजी साहेब आणायचे ना, तर मी पाहायचे. तर तीच फांदी मी रवली होती ना मातीमध्ये, तर तिचं मस्त फुटली होती. आणि त्याच झाडाला आता इतके भारी पानं येतात ना, तुम्ही बघू शकता. तर बऱ्याच ताई बोलल्या झाड मोठं झाल्याशिवाय किंवा डोकं डोकं एवढं झाल्याशिवाय त्याचे पानं तोडत नाही, तर मी त्याचे पानं तोडतच नाही आता. आणि फौजी साहेबांनी असे धने टाकलेले आहेत ना कुडं मुडं, एवढे भारी कोथमिरीचे ठोंब आलेले आहेत ना, मी अशी खुडून घेत असते ना, त्याला पुन्हा फुटले जाते कोथमीर, मस्त पानं येतात. आणि आपल्या गुलाबाच्या फुलांचा बगीचा तुम्ही बघू शकता, मस्त असा बहरलाय, खूप फुलं येतात बरं का आता. आणि ह्या स्टोरूममध्ये प्रायमर मारला होता भैयांनी, मी दुपारी येऊन पाहिला तर तो पुन्हा म्हणजे पूर्ण सुकला होता.
आता संध्याकाळी येऊन एक कलरचा हात मारून जाणार ते भैया आणि दुसऱ्या दिवशी सकाळी एक पुन्हा एक हात मारणार, म्हणजे असं एकदम पॅक झाला जातो तो कलर. तर टेरेसवरती एवढे हवा चालू आहे ना, शिंका यायला लागले होते मला भरपूर, त्यामुळे मी आता आतमध्ये आले आणि जिनेवर बसले थोडीशी. तर चला आता बाकीचं बघते, राहिलेलं आवरून घेते काम. तर शमीच्या झाडाबद्दल पण एक दोन कमेंट होत्या, ताई शमीचं झाड आम्हाला दाखव. तर तुम्ही बघू शकता हे शमीचं झाड आहे ना, चांगलं सात आठ वर्षाचं झालं आहे बरं का. छोटंसं होतं, अगदी छोटं आणलं होतं मी, ह्या कुंडीमध्ये लावलं होतं आणि ते अगदी थोडं मोठं झालं आहे बरं का, त्याच्यापेक्षा जास्त काही मोठं होत नाही. ते कुंडीमध्ये झाड लावलं ना आपण तर जागेवर खुरंगटतं, जास्त काही मोठं होत नाही. तर त्याला आम्ही पाणी खत असं म्हणजे खत पाणी घालत राहतो टाईम टू टाईम, तर मस्त ते हिरवंगार राहतं फक्त, त्याची वाढ पण जास्त होत नाही, काहीच नाही. आणि ओरिजिनल शमीच्या झाडाला आहे ना तुम्ही बघू शकता, त्याच्यावरूनच आपण ओळखितो ओरिजिनल आहे की डुप्लिकेट झाड. तर ओरिजिनल शमीच्या झाडाला ना एकदम बारीक बारीक पानाजवळ काटे राहतात बरं का. आणि जे डुप्लिकेट असतं ना त्याला आहे ना मोठाले काटे असतात जरा, आणि पानाजवळ नसतात ते, कुडमुडं काटे असतात फक्त, आणि त्याचे पानं खूप मोठाले असतात असं. आणि जे ओरिजिनल शमीचं झाड असतं ना त्याचे पानं खूप असे छोटाले असतात, लाल आणि पिवळे असे मिक्स फुलं येतात. आणि ओरिजिनल शमीच्या झाडाला एकदम पिवळे फुलं येतात आणि ओरिजिनल शमीच्या झाडाचे बारीक पानं असतात. याच्यावरून आपण ओळखायचं शमीचं झाड डुप्लिकेट आहे की ओरिजिनल आहे म्हणून. तर संध्याकाळ झाली होती, हे भैया पुन्हा कलर मारायला आले होते, कारण सकाळी प्रायमर मारून गेले होते ते, आणि संध्याकाळपर्यंत तो प्रायमर सुकला ना, कलरचा एक हात मारून ते पुन्हा दुसऱ्या दिवशी कलरचा एक हात मारणार होते, म्हणजे तो कलर पॅक होऊन जातो आणि अजिबात ते चिरा दिसत नाही किंवा काहीच नाही. पाणी जरी सांडलं तरी खाली ते लीक होत नाही, म्हणजे जिरत नाही टेरेसवरती आपल्या. तर फरशीची गरजच नाही, तुम्ही बघू शकता कसलं भारी वाटतंय ना रूम. तर व्हिडिओ टायमावर होईल म्हणलं एडिट व्हायसिंग लवकर टाकून देईन, पण तो काही झालाच नाही, त्यामुळे तो आता डायरेक्ट दुसऱ्या दिवशीवरच गेला. तर चला आजचा छोटासा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आता व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करत जा ताईंनो. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे. सर्वांना श्री स्वामी समर्थ.